हे इकडे आपण शेंगा पूर्ण मसाला लावून मॅश करून घेतले आणि इकडे पाला टाकलेला आहे, खाली भामरूट टाकलेला आहे. आता भामरूटच्या वरती आपल्याला शेंगा टाकायचे आहेत, त्या शेंगांचं लेअर द्यायचे, त्याच्यानंतर ना वर अंडी, त्याच्यावरती चिकन, त्याच्यावर नंतर परत शेंगा टाकणार आहोत आपण.
जमलीस?
नाही, झाकून बघितलं इकडे उलट मारून.
आणि हे आपल्या इकडे चिकन ठेवले, हे मॅश करून ठेवले सर्व मसाला टाकून.
हाय काय मीठ? अंडी जातो.
आणि इकडे पुढे अंडे ती पण आपल्याला याच्यातच टाकायचे आहेत. आणि आपण हे कुकरमध्ये लावतोय. हे आता आपण शेंगांचं लेअर चालली
नाही तर वरती टाकूया.
नाही, थोडेसे ठेवायला लागतील वरती, बस झाले तेवढे.
वरती टाका पाहिजे ना, खाई बंद झाल्या. हे टाक, चिकन टाक, अंडी टाक वरती. शेंगा टाकते ना परत.
हा तसं नाही बोलत, आता चालेल ते.
पहिला अंडी टाकायला पाहिजे होती.
अंडामध्ये एकदम साईडला नका चिपकव.
नाही तर कुकर हे झालं ना फुटायचं.
हां बस झालं. शेंगा टाकू ना आता. हिला इकडे घे अशी, असं बोलतोय. आणि तो थाट थाली तिकडे घे, थाली तिकडे त्या साईडला घे, पलटीच मार डायरेक्टली.
पलटी मला हे पडलं जरा भांबूट आहे.
मधला पेपर काढ, हे काढ मधला.
अजून हे खायचं, खाऊ नाही खायचं आहे.
तर मित्रांनो हे आपल्या समोर दिसतं ते भामरोटाचं झाड पाला आहे, पाहू शकता इकडे. बघा ह्याचं आहे ना पान थोडंसं जाड असतं, स्पंज टाईप, पाहू शकता ह्याचं. आणि पूर्वी याचं मित्रांनो गावाला आहे ना आम्ही उपयोग, जर काय लागला तर ह्याच्या पाल्याचा रस काढून त्याच्यावर लावायचं, एकदम लवकर बरं होतं. आणि ह्याचा उपयोग मित्रांनो आपण पोपटीसाठी बनवणार आहोत. ह्याचा जो सुगंध असतो ना पानाचा, त्याने पोपटीला अजूनच चव भारी येते एकदम. तर पटापट आपण हे तोडून घेऊया. हे बघा इकडे, तो तिकडे पुढे पण आहे थोडंसं, आणि बघा हा इथे पण इकडे आहे.
कैसा है? 240.
इथं फक्त त्यांच्या वरचा नंबर कुठला येतो? नाही ना.
11 नाही करायचं आपल्याला.
नाही ना.
नाही, त्यांच्या आधी नाही येतो, नंतर 10.
बघ.
मग नंतर एक नाईनच्या नंतर
जास्त
10.
बदल दोन चम्मच पोरा खायचे ना.
पुढं एट येतो ना. मग तुम्ही त्याच्या नंतर पुढं तर एट येऊन
काय टाकाय?
तिखट.
बसले.
तू गप.
तिखट टाकायला लागेल, तो पुरायचा नाही तेवढा.
नाही तिखट
लई शेंगा आहेत त्या.
होय झाले. तिखट आहे तिखट.
एट नाईन.
तिखट टाक बघ, तिखट टाक.
बरं, तीन चम्मच झाले. चिकन मध्ये पण आहे, पण तिखट झालं तर पोरं खाणार नाही.
मम्मी ओय मम्मी ओय मम्मी
पोरा राहू दे, टाक नंतर मग
जरा तिकडे हा कप देऊ तिकडे.
मम्मी ओय
येवल पुन्हा नाही
कमी होईल
मम्मा
आतमध्ये लागणार,
तिखट.
ओय मम्मी
कारण ते आतमध्ये लागणार नाही ना मामी,
हा.
आतमध्ये लागणार नाही.
ओय
आतमध्ये लागणार नाही.
तो तुला शेंगा आतमध्ये दाण्याला लागणार नाही तो तिखट.
मम्मा मम्मी.
त्याचा बघा नाही का.
ह्याला काय ह्याला दे रे, ह्याला काय
इथं नाईनच नाही लिहिले मम्मी.
इथं तुली ना म्हणा येईन आणि इथं टेनली.
नाही होतो मी तर. चल.
मीठ सारखं लागला पाहिजे, मग खायला चव येते. आणि आणि ह्याला का ती गेली पुरी इंटरेस्टच गेली.
नाही, मीठ टाक.
तेल
हा तेल टाक, मीठ नाही तेल.
हलवते परत टाकतो. पाला लागतो. केळीचं पान नाही का भेटला?
लक्ष पण नाही कुठे झालं ना.
आठवणच नाही आली आणि ते दिसलं पण नाही कुठे.
इथे भेटला असेल त्या भाजीचं दुकान आहे ना, तिथं असंच किलीची म्हणा.
मी समोर गल्ली मोठं
त्या हरदेवचं दुकान हॉस्पिटल आहे बघ, ते दुकान आहे बाजूचं भाजीचा.
समजलं. अजून टाका खाली.
टाकते मी त्याला पाहिजे करपतील खाली.
तर तो मेन तळायलाच लागतं तर नाही तर.
करतो ना, नंतर चिमतो ना.
बस झालं, बस झालं, बस झालं आत.
केळीचं पान असतील ना असं टाकायला, असं अंडी टाकतो वरती
अंडे नंतर ना.
पहिली शेंगा टाकायला लागते, अंडी, त्याच्यानंतर चिकन टाकायला लागेल.
नंतर.
चिकन हां.
मध्ये चिकन टाकायचं.
अंडे खाली असले तरी पण चालतील. शेंगा, अंडे, चिकन वरती, त्याच्यावरती मग लेअर दे.
अंड्यावरती चिकन टाकायचं, मग तो जळणार नाही आणि खायचा.
इकडे आपण शेंगा पूर्ण मसाला लावून मॅश करून घेतले आणि इकडे पाला टाकलेला आहे खाली, भामरूट टाकलेला आहे. आता भामरूटच्या वरती आपल्याला शेंगा टाकायचे आहेत, त्या शेंगांचं लेअर द्यायचे, त्याच्यानंतर ना वर अंडी, त्याच्यावरती चिकन, त्याच्यावर नंतर परत शेंगा टाकणार आहोत आपण.
जमलीस?
नाही.
चाकून बघितलं इकडे उलट मारून.
आणि हे आपल्या इकडे चिकन ठेवले, हे मॅश करून ठेवले सर्व मसाला टाकून.
हाय काय मीठ? अंडी जातो.
आणि इकडे पुढे अंडे ती पण आपल्याला याच्यातच टाकायचे आहेत. आणि आपण हे कुकरमध्ये लावतोय पोपटी, कारण इथे मुंबई ठिकाणी आपल्याला आग लावता येणार नाही मटक्यामध्ये, तर त्याच्यामुळे आपण ही कुकरमध्ये लावणार आहोत.
ठीक आहे, तू टाक.
ह्याच्यात लावू ना ते जरा
बघा इकडे एक कुकर आहे आणि इकडे एक दुसरं एक कुकर एक आहे आणि हा इकडे पाला आहे.
हलवून पोटी पण समजलं ना?
तर हे आता पहिला आता शेंगांची लेअर टाकून घेऊया.
टाकू ना टाक.
पहिले शेंगा लावे, पहिला थर लावे. बिर्याणी कशा सजवतो?
समजलं.
दडपून ठेव काही.
दडपून टाक खाली आणि
अजून एक तर शेंगांचा लागेल ना.
हो, अजून एक लागेल.
लागल लागल.
अंडी ठेवा खाली त्याच्यावरती,
अंडी ठेव.
तू हाताने ठेव, आवरणच का नाही तर
मला
ते खालीच घ्या ना.
घेऊ खाली.
हां खालीच घ्या, मग ते दिसायला थोडं चांगलं वाटेल.
टाकू ना इकडं, त्यात जास्त मसाला होतो.
अंड्यांचे एक लेअर ठेवा मध्ये मध्ये,
बस झालं, बस झाले, बस झाले, बस झाले,
किती राहतील ग ह्याच्या बदल नदी सहा
एक टाका नाही तर अजून एक
बस झाले. नको ते बोलतं हे होत नाही.
सहा सात तरी.
ते
नाही, पण दुसऱ्यातनं पण खालीच टाकायचे आहेत. वरती किती टाकून, वरती टाकून फायदा नाही मांडी परत.
टाकतो टाकून बघ. बस.
चल झालं आता.
आता चिकन थोडं शेंगा टाक, चिकन टाक, मग हलणार नाही अंडी. मग आता चिकन लाव.
बसा खाली तिथेच.
आता चिकन लावू ना.
चिकन लाव. मग साईडने पाला लावायला पाहिजे.
मला कसं
मग ते साईडने नको.
ते टाकाय पाहिजे होतं पहिलं, पण
असं असं साईडने असं.
ते लागेल मग.
वाटण बिटण लागला नाही वाटतं चिकनला बरोबर.
तसंच लावतोय मी.
पाणी सुटलं त्याला
पाणी सुटलं, लावून ठेवलं ना.
आता नको भामरूट टाक आता.
जास्त.
थोडं थोडं शेंगा टाक थोड्या.
थोडेसे टाक शेंगा वरून, तो झाकण लागेल अजून वरून.
अरे भांगोळी खाली बसेल तो पण ठेवला तरी पण.
पण तो मोठा दिसतो तसं नाही तो कुकर.
थांबा आता, आता बस करा नाही तर.
शेंगा बस, पाला टाकायला लागेल वरती.
हां मग तेच बोलतोय, पाला टाकायला लागेल ना.
मला माहिती आहे.
पाला जाम टाकायला लागेल वरती, टाकणार जाम बसेल असा. वाफ निघायला नको पाहिजे त्यातला. पाला आहे ना भरपूर,
खालून दाबून लाव.
पाला आहे हा काय अजून
भरपूर आहे.
पाला हाय किती.
भरपूर आहे पाला.
ह्याचा, या पाल्याचाच फ्लेवर जास्त येतं.
ह्यानीच चव येते या ह्याला पोपटीला. आणि गावाला कशी गवतामध्ये बांध जाळतात नाही,
ते तो मटका असतं ना त्याच्यात, मटक्याने ते अजून ते फ्लेवर वेगळा चढ येतो मग.
मटक्यामध्ये जाळतात. बस झाला काय बघ, पाला बस झाला.
हा बस झालं
दिसतोय.
आता हे तिखट लावूया आपण.
हिला त्यात लाव थोडं.
आता. करा करा पण
दाब इथं दाबायला लागतं. त्याचं प्रेस कर. साईड
हिला थांबला साईडला ठेवते. ठेव कुकर डायरेक्ट गॅसवरती.
चल तिला ठेव, तिला हा ठेवली तरी पण चालेल.
ठेव, शिटी काढ तिची.
तो पण अभ्यास झाला.
नाही, तीन शेटी नाही मटण शिजायचं,
तीन
सगळा.
तीन ते चार करू.
होतं ते तीन चार करू, ते होतं त्याच्यात.
पण शिट्या लावायला लागतात.
तर चिकन शिजणार ना, हाडा आहेत मोठी मोठी ना ती.
इथे लावू
घे मम्मी.
आता हे दुसरे घे.
सगळ्यात तीन किड्या फटाफट लगेच होते.
आता त्याच्यात मसाला टाकून घे पहिला.
इथे आधी मसाला टाक.
आता आपण दुसरा कुकर लावून घेतो.
मीठ टाक.
एक आपला झालंय.
चांगलं ह्यात तिखट कर.
हे आपल्याला थोडंसं तिखट करायचं आहे,
हा तिखट करा.
मग म्हणून तर मुद्दाम करते मी तिखट, कारण ते तिखट ना म्हणजे खातील ना.
त्याच्यामुळे आता पुन्हा आपण याच्यात मसाला टाकतोय. मीठ टाकून घेतलंय, मसाला टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
मम्मी, ह्याच्यामध्ये काय केलंय मी?
झाले.
मसाला घेताय तू?
इकडे नंतर अभ्यास कर.
हो, हा बघ.
चिकन घेतलं जराशी हळद, जराशी टाक, जास्त नको टाकू.
ओवा टाकू का थोडासा?
ओवा नको, ओवा हाय मुरलाय त्याला, लिंबू टाकलेला आहे.
तेल देऊ?
आता बघा, हे आपल्याला ही दुसरी कुकर लावून घेतोय. आता तिखट पाहिजे म्हणून आपण थोडा मसाला जास्त टाकून
तेल.
तुझ्याकडे पेस्ट नव्हती, पेस्ट नव्हती ना बनवली
घेतलाय. आता सेम तसंच करून घ्यायचं आहे याला पण.
हा नाही.
आलं लसूण पेस्ट.
आता पहिलं भामरूटचा पाला
तेल देऊ का थोडासा?
तेल टाक जरासं.
टाकून घ्यायचा आहे खाली.
तेल चांगलं, चिकन चांगलं.
थोडंसं तेल टाकून घेतलं आहे चिकनमध्ये.
त्या शागरबाई पण तिखट टाका जरा.
ते टाक.
टाकतो टाकतो.
मस्त ते मॅरिनेट झालेलं आहे असं पण.
तिखट करा जरा.
राहू दे ते काट्या नका काढू, काट्या राहू दे त्याच्यातच. काठीने कसं जळत नाही मग ते खाली. आता ह्याच्या तळाला पहिला आपण एक भामरूटच्या पाल्याचं लेअर लावून घेऊया. त्याच्यानंतर शेंगा, त्याच्यानंतर पुन्हा अंडी.
लाव, टाक.
राहू दे, तू टाका त्याच्यात डायरेक्ट.
मित्रा टाक, मित्रा टाक. चव चालेल मग अशाला मग टाक आता शेंगा टाक.
बघा, हे आता आपण शेंगांचं लेअर चालले.
टाक सगळं तेल
नाही,
नाही, ते जास्त टाकते ना,
नाही.
थोडेसे ठेवायला लागतील वरती.
वरती टाकूया.
वरती टाका पाहिजे ना, खाईल बंद झाले.
बस झाले तेवढे.
हे टाक, चिकन टाक, अंडी टाक वरती. मसाला टाक असा वरती सर्व.
तो टाकाय तेवढं सगळं, जाऊ दे वरती मस्त.
झणझणीत आणि तिखटवाला द्या, झणझणीत आहे. मग पाणी पियाचं अजिबात नाही.
पण हे तिखट नाही लागत, ह्याचा फ्लेवर चढतो ना त्याच्यात,
तिखटच लागणार नाही तो.
हा.
म्हणून तुला मग
त्याच्यामध्ये तेवढं तिखट नाही लागत.
टाक अंडी.
अंडी अहो, चुकी गेलं, अंडी पहिले खाली टाकायची होती.
हो,
करा, शेंगा टाकते ना परत.
हा, तसं नाही बोलत अंड.
पहिला अंडी टाकायची होती.
आता चालेल ते.
तुझ्या हुशार कोण आहे? तुझ्याबरोबर हुशार कोण आहे? लय हुशार कोण आहे तुमच्या शाळेत?
अंडामध्ये एकदम साईडला नको चिपकव.
नाही तर कुकर हे झालं ना, फुटायचं.
हा, बस झालं.
हुशार आहेस ना तू?
शेंगा टाकू ना आता.
आयत्या हुशार नाही का तुझी?
हा आयटम हुशार आहे त्याची.
आयटम हुशार आहे ना?
ह्यात नाही.
लाईट आहे.
हो म्हणतोय. तुझी आयटम हुशार आहे काय?
बघ, याचे चिकन टाकून घेतलं आहे, अंडे टाकून घेतलेत वरती, त्याच्यानंतर पुन्हा शेंगा आणि आता आपल्याला पुन्हा पाला टाकून पॅक करून घ्यायचं आहे कुकर.
पाळा
हे पण कुकर.
चांगलं बॅग.
चांगला पॅक तू बघत बस.
आता बघा, इकडे एक वरती आपण ठेवलेले आहे कुकर आणि हे ते दुसरे कुकर बनते.
काय करायचे माहित नाही.
हा,
इथे काय करायचे माहित.
त्याला सांगू, त्याला सांगू त्याला.
मम्मी, ह्याच्यावर तुम्ही काय लिहिलंय?
जरा
काय काय लिहायचे ह्याच्यावर?
मी येते.
तू व्हिडिओ टाकली सगळी लोक बघतील.
हात नाही तर मागतो.
मी नाही जेवत.
हं?
इथे टाका थोडंसं, इथे पोकळ आहे.
नको नको, जेवू नको तू.
हां, त्या पानाखाली. हां, बस तिथे.
त्याला वाटलं हा पाला खायचा आहे.
हा पाला खायचा आपण. हा, आता बकरी झालो आपण, बकरी बकरी झालो आपण.
बस आता, राहू द्या.
बस झालं. आता पाला खाली बसत
थोडंसंच राहिलं, गेलंच तो पण निघून त्याच्यात. ते त्याच्यात बसवायला पाहिजे होतं, ते याच्यात कमी पडले पाला.
तिखट ठेव, त्यात तिखट बघून ठेव. राहू द्या ते पाला साईडला.
अर्ध्या हात होतील आता.
हां, तर 3 सीटी बघूया किती वाजता
दोन कुकरमध्ये झाला सगळं. गेला मस्त.
मी मोबाईल बघ.
पेटले नाहीत अजून.
आणि आला ना तशीच ठेवली.
तर आता आपण आहे ना बघा, हा 2 कुकर चढून घेतले, हा इकडे एक आणि हा इकडे एक. तर बघूया आता 3 सीटी अजून घ्यायचे आहेत, कमीत कमी 4, 3 किंवा 4. त्याच्यानंतर बघू आपण. आता मी तुम्हाला नंतर दाखवतो कसं बनलं आहे ते.
त्याच्यामध्ये शिकायचा.
हॅलो, थोडं मित्रांनो आपल्या थोड्या वेळात आहे ना आपली आता पहिली सिटी होणार आहे कुकरची. बघा इकडे कुकर आणि इकडे, दोघांमध्ये पण गॅस पकडले चांगले आता फुल. पण झाली लवकर.
आता इथे बंद करा. याचा वास आला बघ.
बघा या दोघांचे पण आता सिट्या झालेल्या आहेत 3-3. त्याच्यानंतर आता आपण गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. आता थोडा वेळ त्यांना थंड व्हायला ठेवूया. त्याच्यानंतर आपण हे उतरून घेऊन ते खोलणार आहोत. मग तुम्हाला मी दाखवतो पुढे की आपली पोपटी कशी झालेली आहे ते. हे आपण कुकरमध्ये बनवलेले आहे, एकदम मस्त होते हे पण, तुम्हाला मी दाखवेलच पुढे. लवकर हे आवाज म्यूट कर ना टीव्हीचा. हे टीव्ही बंद कर थोडं, थांब.
अंडू आम्ही तोडून तोडून
आवाज कमी कर ना. पाला कमी झाला वाटतं.
त्याला बोलावते.
हे पण खोल, हे पण खोल.
अरे कशी आता हे?
ए नको फोन करू, मी जाते दीदीला बोलवायला. ए चल बोलवायला दीदीला.
दहा पाला आतमध्ये.
नाही तिकडे असतील या.
किती कट केलेले?
लागले का खाली?
नाही ना, लागली नाही ना?
पहा.
नाही लागली नाही, पण पाला कमी झाला आहे.
म्हणून ते गरम गरम आहे ना, म्हणून ती ओली आहे.
पाला मी कारण की नरम पडतो. मी बोलले चिमतो लगेच, वास घेतला की चिमतो.
सुकली का बरं होईल.
लाईट लाव ना साईडला, लाईट लाव.
खराब झाला आमचा, सारखा गलतो.
तो बदलायचा आहे.
तो वरचा लाव, झुंबरचा उजेड एकदम.
ते वरती एक दिवशी येईन वरती तुझ्या सांगा ती.
ती नका, झुंबर झुंबर लाव.
उद्या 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 परवा येईन तुझ्या सांगा ती. वरती ते हायवेमध्ये ह्याच्या नल घ्यायचा बेजिंगचा आणि हे तो कॉकचा पण चांगला एक घेऊ
खाल्ला बंद करतो.
हा, राहू दे.
आणि एक दिवशी ये म्हणून मग लावून जातो.
आम्ही व्हिडिओ काढतोय तो.
ए, हे पण खोल. जा खोल जा, असू दे, जा खोल जा.
हो थांबा, एक ते घ्या. हो, काढते ना कुकर साईडला लावतो ना.
घेतलास काय? किती आला बिल?
थांब एक मिनिट, होईल ते, तो ओपन व्हायचं आहे.
हा, ओपन करायला लागेल.
चांगला बिल.
हे आपण आता दुसरा कुकर खोलले घेतलं, एक खोलले, त्याच्यातनं हे सगळं बाहेर निघाले. अय्यो,
काढतोय.
हे आता दुसरा पण खोलतोय. अहो 2 मिनिटं म्यूट राहते.
चिकन शिजलं का बघ,
चिकन शिजलंय.
शिजले ते.
टाकून बघ थोडा घालून.
नाही, बरोबर शिजलंय. त्याला फक्त मीठ आहे आमच्यासारखं, माझ्यासारखं झालाय. हे ते बघा नरम एकदम.
काय लागत आहे? तीन बंद झालाय.
आता आपण हा दुसरे कुकर खोलतोय,
मोदी लय
तर ते तुम्हाला दाखवतो जवळून.
त्याला पाहिजे तर घेऊन आले वाटतं खाल्ला.
हे
घेऊन घेतो की बाई.
बघा वाफ मस्त सुटले, एकदम मस्त झाले शिजले.
हा वाईट घे सकाळी सकाळचं लवकर दे ना घरा समजा.
राहशील घरात.
त्या दिवशी कोणाला बाय त्याला द्यायला है ना चाकण
आवड वाजला
घरा सांग,
ती फिरली ना.
तिखट तिखट टाकायला पाहिजेत आपण.
ग्लास नाही
हे घे रोज ह्याला हे दे.
घरा सांग घेत नाही.
कोणती कोणती मध्ये
पेपर चालू होते.
पेपर सोडवते.
पेपर चालू.
पाला त्यात पण गेला खाली. या साईडला काढणार, तिकडे उलट होते.
थांबा ना जरा, जरा.
हिला इकडे घे अशी, असं बोलतोय.
तिला कुठे गेला?
आणि तो थाट थाली तिकडे घे, थाली तिकडे त्या साईडला घे.
दिला नाही गेला, गेला नाही. मग तुला घेऊन गेली ती खाणकी चांगली नसेल त्यांनी.
पलटीच मार डायरेक्टली.
पलटी मला तर हे पडलं जरा Bhamburut
मधला पेपर काढ, हे काढ मधला.
हे अजून हे खायला ते खाऊ नाही खायचं आहे.
प्लेट नको, पाला काढा.
खायचं ते ताटीत आणलेलं आहे.
ते आम्हाला डिश दे माझी.
हे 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 देते तुम्हाला काढून वरती.
ते त्याच्यात दे.
गरम आहे रे. कुठला आहे ते?
शिरा कुठे गेला ग?
शेंगा पण घ्या पाहिजे, तरच मजा येईल चालू घ्यायला.
येतोय तो खाला.
ओ थांब रे.
असंच आहे अंडा, त्याला सोडल.
हे घे तांदूळ, इकडे घ्या तुम्ही.
आम्ही सोडू हा त्याला.
हे ह्याच्यात सोला.
सोनवरे आपल्या इथलेच
हे घे, हे बघ, हे घे,
हा?
वाडगं फडगं दिलं नाही.
हे बसा जा. ही मोडले, ती तिखट आहे.
हा, लागेल तेवढे पुरे करून टाका चांगल्यानी, ठेवू नका.
गेलो तर ते कुठे गेलो तर बत्ता बांधा गेलो होतो ना.
खाली मग ते इकडे कसं करत आहे.
गरम लागणार त्यांचं.
तुझं कॉलेज नाही खायचं.
विचार ना मागत
घे.
जरा.
अंडी दे.
अचानक ठरलं आणि कुकर आमचा वरती मालावर
चार द्या.
दे दे दे.
आहे, सामान टाकले तर भेटणार नाही कुकर.
शेंगा नको का तुला?
काय करून दे सांग.
चार अंडे खाशील?
दे चार.
आज जेवणार नाही
जेवशील काय परत?
सांगा नको.
चिकन एक.
हा, जेवशील?
मग ते अंडी खायला जेवत नाही मग तो.
नाही जेवणार तर.
काढायला पक्क्या.
अरे देवा,
बस.
फक्त काढायला नाही तर आम्हाला माहिती
हे तुम्ही दोघं इथं
ह्यांना कापत्या कापायला दे.
तुम्ही लागेल तेवढा खा सगळा. त्या चव किती दिली नाण्याला.
ही नाही तिचे
ते मेन कसं पाल्याचं असतं ना, ते
तू बस खायला काय
पालाच आहे.
फ्लेवरचं चांगलं येतं.
नंदू, खा लागेल तेवढा.
काय कर.
ती पण डिश आहे.
अरे बस इथे, इथं थालीवर नाही.
आता बसा इथंच.
बसा बसा, बोल बसा इथं खाली.
मग
शिवा खा पटपट, चल.
नाही.
घे.
चक्का लागतोय.
बाबू खाली बघ, प्लेट घे.
कसं झालं सांजू?
चालू कशाला आहे?
मस्त.
मस्त, लय भारी.
मस्त.
गेला तर राहू दे.
जरा या बघ, सोडला भैया. एक
ती प्लेट घे बापू, ते खाली गेलाय.
हे नाही लागत.
हे एवढी नका इथं आहे.
ते घेतलंच नाही. कसं झालंय?
कट करत मस्त.
ते कट करणार ते.
जा तू पण बस तिथे.
एक नंबर.
अरे बस जा तिथं.
त्या सांगते
येडा कुठला.
त्या मागे.
बसा इथे.
तो गेला तिकडे उडत.
बघा सर्वजण आता इथे मस्त बसून खाली पोपटीचा
कोण त्याला बोलव इकडे.
त्याला नको, त्याला राहू दे, नाही खायचा तो मामा.
आनंद घेत आहेत,
ये बाबा, अंडा सोले.
मजा घेत आहेत पोपटीची सर्व.
त्याला नाही जमत, त्याला राहू दे.
शिवा,
तो नाही खाणार.
आणि शिवा रागान पळालाय तिकडे, बघू द्या काय झालंय त्याला.
ए शिवा, शिवा,
थंड कर.
इकडे
एक मिनिट थांबा, एक मिनिट बघते काय
त्याला नाही आवडत.
ये.
झालंय. काय झालं रे?
ये.
अय काय झालं?
वीर दंड मी काय दंड.
चल तिकडे खा, चल.
तू का हात लावा ना.
हा खा चल, मस्त चालेल बघ पोपटी. ती बघ, ती बघ, सर्वजण खात्यात बघ तिथे. तू नाही खाणार का रे?
एक तिकड
खाणार नाही तू?
मी आधीच जेवले ते करते.
अरे ही खाचल, नंतर भेटणार नाही तुला परत. हा मग राहा तू इकडेच. तर बघा इकडे मस्त सर्व खायला बसलेत आता, तुम्हाला दाखवतो इकडे बघा.
त्यातल्या ताटात काढ आधी. अर्ध्यातलं कमी कर मग. मग तिखट त्यातले टाकतात.
आता तर चिकन घेतो.
चिकन घेतलं, आता चिकन घेतलं, शेंगा पण घेतल्या थोड्या.
अरे गरम आहे, थांब, दुसरं खाना तू. त्या अंड्यावर काय तडमडतेस तू पण भरासारखी.